खरोखरच मैत्रिणी समेत खेळता खेळता केव्हा वेळ निघून गेला कळत नाही, पण खरोखरच मनाला एक प्रकारचं समाधान प्राप्त झालं. खरोखरच सारा मैत्रिणीशी.
तर तिकडं आता कोणतरी मिरचीवाला आला आहे, तिकडं बघूया आपण मिरचीवाल्यानं काय काय आणलंय. तर दाखव तुला. नाही आज जाणार नाही.
मग
काय नाही हो, मिरच्या काय मिरच्या एकच असतात.
ह्या वजन करता 2 किलो घेतलोय त्याचे. कुठल्या कापड दिसतात माझ्या? होय, कापड दिसल्या तरी बरे आहे.
आता काय बघून काय करता कशा ना काय होताय
माझ्या बरे आहे.
आमच्याकडून
राती मारले ना.
हा
खै खै गे म्हातारी खै गेली पुटू मारू कशा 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 म्हातारीचा कशा खै रे पोरा खै रे.
आणि या कुंजू अंगडे घेऊच पुट्टू मारून म्हणजे बरं दिसत.
खंय नाही डॉक्टराकडे गेले तो.
सोमवारी येले, सोमवारी येते सगळा.
हं?
मग नाही ग, नाव ना औषध मार का पैसे देते 500 रुपये.
शिचारी मावशी, शिचारी ग मामा. ए मावशी.
नको बाय, नाही.
मावशी शिचारी.
कोण?
होय तो मामा.
होय का?
हो.
मावशी जरेस म्हणता ह्या मामाची
बाळा होय रे पोरा, होय मग.
किती?
होय, त्या मामाची ओळख आहे तर घेतो 2 किलो मग.
तर शिमग्याचे दिवस असल्या कारणाने संध्याकाळी आम्ही आता चव्हाट्यावर तिकडे जाणार आहे. चव्हाट्यावर वेगवेगळ्या प्रकारची सोंगं काढतात. तर आज आमच्याकडे नाटक आहे, दशावतारी नाटक आहे. तर दशावतारी नाटक तिथं मी तुम्हाला आज दाखवणार आहे. तर पूर्ण का दाखवणार नाही, थोडं शॉर्ट शॉर्ट दाखवणार आहे. आणि आमच्याच गावातल्या कलाकारांनी दशावतारी नाटक सादर केला आहे, तर तो तुम्हाला दाखवणार आहे मी. आणि तुम्हाला आवडला तर तुम्ही जरूर मला कमेंट करून सांगा कसं वाटलं तुम्हाला.
नाटकाचं नाव सांग.
नाटकाचं नाव काय शिव? माहेरचा
माहेरची साडी.
नाही, माहेरचा काहीतरी असं, माहेरचं असं काहीतरी नाटकाचं नाव आहे. मी पण वाचलेलं पण विसरलो ते. तर तुम्हाला संध्याकाळी मी दशावतारी नाटकाचे ते व्हिडिओ दाखवीनच. तर त्याच्यानंतर सोंग देखील असतात. शिमग्याचे दिवस चालू आहेत, तर सगळी लोक एन्जॉयमेंट करतात. चला आपण संध्याकाळी आता भेटू.
शिमग्यात आमचं नाटक आहे. तर बघा, आमचे मित्र परिवार तयार झाले आहेत. हा विकास गावडे तुम्ही बघू शकता, त्याला आम्ही लाडू म्हणतो आणि आमचा विशाल गावडे.
सामावले गेली. अशा या विश्वव्यापक भगवंता या राज्यावर विराजमान होतात. या राजकर्त्याचा तुला साष्टांग प्रणिपात, साष्टांग प्रणिपात. पूर्वजांची पूर्व पुण्याई आणि आईबाबाचं अभक्ष कवच या राजकर्त्याच्या पाठीशी असल्या कारणानं या राज्यात कुणालाही कशाची कमतरता नाही. सारे प्रजाजन डोलत्या डोलारा डोलत आहे, पण एवढा असूनही मनाला स्थिरता नाही. याला कारण एकच, मी मनोमनी असा विचार केला, पण काही असे विचार निर्माण झाले की या राजकर्त्याला त्याच्या न्यायनिवाडा करणं भाग पडावं लागलं आहे. पण या विचित्र सौंदर्याकडे जर का पाहिलं असेल तर मनुष्य म्हणजे पाण्यावरचा बुडबुडा होय. मनुष्याच्या जन्माला आल्यानंतर मी कोण, मी करतोय काय याचा जर ज्याने त्यांनी विचार केला असेल तर मनस्वी जीवन केव्हाही साकारता येणार नाही. याच्यासाठी
नव्या पोराचा डोसकं जरा बाहेर काढा.
क्या सांगायचं याला? अ? अरे त्या पोर शेरडाना परत की, नाहीतर तो दुधावाला हाय बघ तिथं, त्याला तरी सांग तुझ्या मारायला. क्या सांगतो बाबा तुम्हाला, दिसाला माथ्यावर वाड्या वाड्या, दोन वाड्या. क्या म्हटलं? दोन. शानी रे माझी पोर. त्याच्यात एक वाडा कुठला? राजवाडा. एक वाडा कुठला? आणि दुसरा धनगरवाडा. समजलं क्या तुम्हाला? क्या सांगू तुम्हाला? हा?
शुभम जर पकड, असं पकडा.
अरे धनगराची कथा कशी असत, कधी शरणाकडे जायचं, ह्या का वर व्हायचं, क्या करायचं? क्या सांगू तुम्हाला, माझी लग्न झाली दोन. के दोन पोरग्या एकीत पण ना याक मात्र लग्न झाली दोन, सासरवाडी मात्र एकच.
कशी काय कशी काय म्हणतात तुम्ही? सासरवाडी एकच. क्या झाला? पहिला लगीन झाला सगी संग, तिका पोर नाही बाळ नाही, क्या करायचो? तर शेरडांका धनी म्हणून कोणतरी पाहिजे ना वारस. दुसरी केली ठगी आणि ती कोण? तिची बहीण. म्हणून सासरवाडी एकच. क्या क्या सांगा तुम्हाला मग सासरवाडीची तुम्हाला कथा सांगतो.
धागे तडातड तुडून त्यावेळी तुमच्या समोर विद्या करण्यासाठी हा तुमचा बंधू म्हणून तयार आहे.
काळाचा महाकाळ जरी या ठिकाणी आला असेल तर त्याचा जबडा विसर्जन केल्याशिवाय हा राज करता राहणार नाही, लक्षात ठेव.
हे सुरानो चंद्रभाग, हे सुरानो चंद्रभाग, चांदण्याचे कोश माझ्या, चांदण्याचे कोश माझ्या प्रियकराला पोचवा, प्रियकराला पोचवा. हे सुरानो वाट एका तीच मागी, वाट एका तीच मागी, हरवलेल्या माणसाची, हरवलेल्या माणसाची, भरसुनिया साज सारे, भरसुनिया साज सारे.
हे परमेश्वरा, या दोन बाळांना जन्म देण्याचं कर्तव्य मी केलं आणि ह्या दोन बाळांचा जन्म होताच माझ्या पतीच्या डोक्यावर कोण्या वैरानं कौराड घातली आणि त्यांचा घात केला. त्या दिनापासून या दोन्ही मुलांना मी सांभाळण्याचं कर्तव्य करते आहे. पण परमेश्वरा, तुझ्या बाबतीत एकच माझं मागणं आहे, जर का तुला काही द्यायचं असेल तर ह्या माझ्या मुलांना दीर्घ आयुष्य दे, दीर्घ आयुष्य दे. माझ्याजवळ सर्व काही आहे, संपत्ती, धन दौलत, त्याची मला काहीच गरज नाही. पण परमेश्वरा, ह्या माझ्या लेकरांना सदा सुखी ठेव, सदा सुखी ठेव. वेळ पडला तर मी गुणाची दोन्ही भांडी करीन, पण या माझ्या लेकरांना मी लहानाचं मोठं करीन आणि याला कोणत्याही गोष्टीची कमतरता पडू देणार नाही. म्हणूनच परमेश्वरा, याला सुखी ठेव.
बाळांनो, तुमच्या नशिबी जरी काही आलं असेल तरी मी तुम्हाला त्या देवाला दोष देणार नाही, कारण जे नशिबात असतंय तेच भोगायचं लागतंय. पण जे काय होईल, मी म्हणते परमेश्वरा, या लहान माझ्याकडून काहीतरी चुकी झाली असेल, माझ्या जीवनात मी कधीतरी चुकली असेल, पण या लहान लेकरांनी काय रे केलं देवा, तुझं काय रे केलं म्हणून ही शिक्षा त्यांना तू देतो आहेस. पण बाळांनो, काही झालं तरी मी तुम्हाला काही कमी पडू देणार नाही. म्हणून म्हणते आता तुम्ही शांत झोपा, शांत झोपा.
बाळगुणी करी अंगाई, बाळगुणी करी अंगाई, तुझविते रे तुझलाई, तुझविते रे तुझलाई.
माझ्यावर गरिबी आली, मी या लेकराचा सांभाळ करू शकत नाही.
नाही नाही.
आणि जर का तुम्हाला आम्ही एवढे जर झालो असेल तर हे राष्ट्र या माझ्या मुलाला घेऊन हे राष्ट्र सोडून जातो आहे.
लक्ष्मी, असं नाही. या अनाथाला आम्ही सनाथ करणार आहोत. याचा जन्म जरी सरदार घराण्यात झाला असेल तर याला आम्ही राजघराण्यात राजकुमार करणार आहे.
नाही, मी माझ्या मुलाला देऊ शकत नाही.
हे पहा, बऱ्या बोलाना मी सांगतो आहे. आज जर न ऐकलं असेल तर मी किती हट्टी आणि क्रूर स्वभावाचा आहे याची तुम्हाला कल्पना आहे.
नाही, माझ्या मुलाला मी नाही देऊ शकत.
हे जर बाळ तुम्ही जर दिला नसेल
माझ्यावर कोणते जरी संकट आलं असेल तरी मी माझ्या मुलांना नाही देऊ शकत.
तर यावेळी जुलूम अत्याचार करून या बाळाला घेऊन मी राजापर्यंत जाईल.
नाही, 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 वाचवा.
दे म्हणतोय, दे म्हणतोय ते बाळ, दे म्हणतोय,
नाही, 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 मी माझ्या मुलांना नाही देऊ शकत.
दे म्हणतोय ते बाळ,
नाही,
दे म्हणतोय, दे म्हणतोय.
नाही, नाही. हे परमेश्वरा, काय लिहिलंय माझ्या नशिबी, काय लिहिलंय? माझी जोडी लेकरं माझ्यापासून दूर झाली रे परमेश्वरा, माझ्यापासून दूर झाली.
क्या सांगायचं याला? अरे त्या शहरांना परत की नाहीतर तो का एवढा हाय बघ तिथं, त्याला तरी सांग तुझा मारायला. क्या सांगतो बाबा तुम्हाला, दिसाला माथ्यावर वाड्यात वाड्या, दोन वाड्या. क्या म्हटलं?
वाड्यात वाड्या.
दोन. शानी रे माझी पोर. त्याच्यात एक वाडा कुठला? राजवाडा. एक वाडा कुठला?
राजवाडा.
आणि दुसरा धनगरवाडा. समजलं क्या तुम्हाला? क्या सांगू तुम्हाला? हा?
शुभम जर पकड, असं पकडा.
अरे धनगराची कथा कशी असत, कधी शरणाकडे जायचं, ह्या वर व्हायचं, क्या करायचं? क्या सांगू तुम्हाला, माझी लग्न झाली दोन. दोन पोरग्या एकीत पण ना याक मात्र लग्न झाली दोन, सासरवाडी मात्र एकच. कशी काय कशी काय म्हणतात तुम्ही? सासरवाडी एकच. क्या झाला? पहिला लगीन झाला सगी सन्न, तिका पोर नाही बाळ नाही, क्या करायचो? तर शेरडांका धनी म्हणून कोणतरी पाहिजे ना वारस. दुसरी केली ठगी, आणि ती कोण? तिची बहीण. म्हणून सासरवाडी एकच. क्या क्या सांगा तुम्हाला?
रे.
जो कर्तव्याचा त्याग केला आणि उचलत्या पावलाने या राजदरबारच्या ठिकाणी माझी पावलं पडली, पण आपण आल्याची जाणीव बाबांना करून द्यावी हेच योग्य आहे. कोण बाबा? हा तुमचा पुत्र विजय तुमच्या दोन्ही चरणाशी नतमस्तक.
खरोखरच मैत्रिणी समेत खेळता खेळता केव्हा वेळ निघून गेला कळत नाही, पण खरोखरच मनाला एक प्रकारचं समाधान प्राप्त झालं. खरोखरच सारा मैत्रिणीची.
लाडू.